हा विषय राष्ट्रीय विषय आंतरराष्ट्रीय विषय राष्ट्रीय नाही थोडक्यात काहीतरी तुम्ही विचारून सांगतोय अमेरिकेमध्ये एक मोठा उद्योगपती त्याचं नाव जेफरी एप्स्टीन आहे तुम्ही तुला ऐकलं नाही ठीक आहे तर त्या माणसाबद्दलचा विषय आहे एप्स्टीन नावाचा माणूस अमेरिकन आहे आता तो त्यानं तिथला कायदा म्हणून तो दलाल काय त्याला आणखी काय म्हणतात पेम्प होता काय होता काही नाही तर त्यानं खूप बेकायदेशीर कारवाई केली आणि त्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना मोठ्या लोकांना त्यामध्ये गुंतवायचं आणि चा त्यांच्याकडून चांगला वाईट कारवाई करायचं अशी ती भानगड आहे आणि तिथं त्या सगळ्या मोठ्या राजकीय नेत्यांची नावं अमेरिकेमध्ये आलेली आहेत स्वतः राष्ट्रपती ट्रम्प यांचं त्यामध्ये नाव आहे त्यामुळं कदाचित राष्ट्रपती ट्रम्पला राजीनामा द्यावा लागेल तिथं फार कडक निकष आहेत निवडणूक आयोगाची किंवा आचारसंहितेची तर तो राष्ट्रपती ट्रम्प राजीनामा देतो त्यांचा विषय आपला आपण पण काय झालं की तिथली संसद जी आहे अमेरिकी संसद आहे ती त्यांच्या मागे लागली आहे की हे सगळे जे कागद आहेत ते खुले करा ते राष्ट्रपती काय खुले कराल त्याने कारण त्या अडचणीची नावं येऊ शकतात म्हणून हा प्रकार अमेरिकेमध्ये गेल्या सहा महिन्यात सहा महिन्यापासून गाजतोय आपण काही लक्ष दिलं नाही कारण आपल्या डोक्यावरचा विषय आहे पण आता काय आहे त्या लढाईमध्ये त्या इफ्तींची सगळी दहा हजार पानाची जी फाईल आहे ती संसदेनंतर ताब्यात घेतली आहे संसद आपल्या संसदेपेक्षा शंभर पट ताकद आहे आपल्या संस्थेचा काही अधिकार नाही आता ते कागद त्याने दहा हजार कागद त्यांनी घेतले त्यामध्ये आता कागदामध्ये सगळंच असणार आहे का तर ते संसद प्रकाशित करेल का ते हा विषय आहे मोठा विषय आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही जर आंतरराष्ट्रीय पेपरचा आजच्या घडीला तो सर्वात मोठा विषय आहे आणि सुब्रमण्यम स्वामींनी त्याबद्दल एक व्हिडिओ केला तो बघा तुम्ही एच डब्ल्यू न्यूजवर आहे ते म्हणतात मी मला कागद मिळतील त्यांना आता कुठून मिळणार तर ते अमेरिकेत मिळतील चांगले संबंध आहेत ते मिळाले की मी काय ते पुढचं सांगेन त्यामध्ये आज कदाचित संसदेमध्ये त्याबद्दल गदारोळ होईल तो झाला की मग पुढं आपण बोलू आणि आता टी व्हीवर मी तिथं दिल्लीला किंवा मुंबईला बोलेन जास्त पण मी काय बोललो एक वाक्य बोललो त्याचा तुम्हाला अर्थ काय काढायचा तो काढतो yes. मी काय म्हटले किंवा मराठी माणूस पंतप्रधान होण्याची शक्यता आहे यातलं काय अर्थ काढायचा तो काढा आणि बाकी तुम्हाला सांगायचं मी खालगी सांगतो कारण मी हे फक्त मुंबईच्या पातळीवर बोलणार आहे